हो, मुंबईचं आंदोलन झालं तुमचं, पुढची दिशा काय असणार आहे?
नाही, मुंबईच्या आंदोलनामध्ये आमची मागणी होती की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्या, हक्काचा 100% पीक विमा द्या आणि सोयाबीन कापसाचे 2-3 वर्ष झाले दर पडलेले आहेत, तर त्याच्या दरवाढीच्या अनुषंगानं केंद्र सरकारशी चर्चा करून आयात निर्यातीच्या धोरणात बदल करा आणि सोयाबीन कापसाचे दर वाढवा आणि इतर शेतीमालाचे दर वाढवा, अशी आमची मागणी होती. परंतु सरकारनं आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, आम्हाला अटक केली. मला अटक केल्यावरही गिरगाव चौपाटीवर आमच्या सहकाऱ्यांनी ताकदीनं आंदोलन त्या ठिकाणी केलं. सरकारला आता आमचं एकच सांगणं आहे की 2-4-5 दिवसात एक तर सरकारनं निर्णय घ्यावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीन कापूस दरवाढ आणि इतर शेतीमालाच्या अनुषंगानं एक राज्यव्यापी आंदोलन लवकरच आम्ही या महाराष्ट्रामध्ये उभं करणार आहे. या आंदोलन इतकं भूतो न भविष्यात असेल शेतकऱ्यांचं की या राज्यातल्या सत्ताधारी नेत्यांना फिरणं सुद्धा मुश्किल होईल, अशा पद्धतीचं ते आंदोलन असणार आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आपल्या वतीनं आवाहन करतो, पक्ष, जात, धर्म बाजूला ठेवा, पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ. आपल्याला सगळ्यांना सगळं बाजूला ठेवायचं. जर जातीसाठी आपण एकत्र येत असू तर मातीसाठी सुद्धा एकदा छातीला माती लावून मैदानात या आणि या राज्य आणि केंद्र सरकारला गुडघ्यावर आपण सगळे शेतकरी आणू, याच्यासाठी राज्यव्यापी आंदोलन लवकरच आम्ही उभं करणार आहोत.
हो, एक अशी चर्चा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.